आम्ही राहतो त्या गावात सामान्य माणसांनाही सहजासहजी मान मिळत नाही. अशा परिस्थितीत जर कोणी तिसऱ्या वंशात जन्म घेतला तर त्याच्यापासून जगण्याचा अधिकारही काढून घेतला जातो. आणि माझी ही कथासुद्धा अशीच आहे. जेव्हा माझ्या वडिलांना कळले की मी मुलगा किंवा मुलगी नाही तर तृतीय वंशातील आहे, तेव्हा माझी ओळख काढून घेतली गेली आणि मी निराधार बनले. पण माझ्या दुर्दैवाची कहाणी इथेच संपत नाही. तर तारुण्याच्या उंबरठ्यावर पाऊल ठेवताच माझ्यासोबत जे काही झालं ते कळल्यावर कोणत्याही चांगल्या व्यक्तीला वाईट वाटेल. एका मंत्र्याच्या मुलाचे लग्न होते. तिथे मला खास आमंत्रित केले होते आणि माझे नाव आमच्या जगात खूप प्रसिद्ध झाले होते. मला लोक त्यांच्या समारंभात आमंत्रित करत असत. मी जिथे पाऊल टाकायची तिथलं वातावरणच वेगळं होऊन जायचं. म्हणूनच माझी मागणी खूप होती. माझी आई, माझी गुरु आई माझी किंमत ठरवून लोकांच्या खुशीत चार चांद लावण्यासाठी मला पाठवत होती. नेहमीप्रमाणे आजही या मैफलीत आल्यानंतर मी माझ्या कामात व्यस्त झाले. ज्या कामासाठी माझ्या गुरुआईला हजारो रुपये मिळायचे त्यापेक्षा जास्त रुपये माझ्यावर लोक ओवाळून टाकायचे. लवचिक कंबर, लांब केस, सुंदर चेहरा, एकंदरीत मी खूपच सुंदर होते. मी स्टेजवर नृत्य करत होते. मला माझ्या गुरुआईने नृत्य शिकवले होते. तिथे उपस्थित असलेले लोक हृदयापासून आवाज करत होते. माझ्यावर पैसेसुद्धा उडवत होते आणि तेथे माझे कौतुक करण्यासाठी बरेच लोक होते. पण मी डोळे मिटून दुसऱ्याच दुनियेत हरवले होते. इथे पिंकी पिंकीचा आवाज इतका मोठा होता, पण तरी मला अजिबात ऐकू येत नव्हते. मी डोळे मिटून धावत धावत त्या छोट्याशा गल्लीत पोचले होते, जिथे माझ्या वडिलांनी माझा हात धरून मला घराबाहेर काढले होते आणि आईला माझ्यासमोर शिव्या देत होते. मला त्यांच्या नजरेसमोरून दूर जायला सांगत होते. माझी निरागस आई रडत रडत तिच्या पदराच्या कुशीत मला लपवण्याचा अयशस्वी प्रयत्न करत होती. माझ्या मुलाचा काही दोष नाही, त्याला घराबाहेर काढू नका. ते आपले रक्त आहे, आपलं मूल आहे. माझ्यासाठी ती पहिल्यांदाच तिच्या पतीशी भांडत होती. पण माझे वडील दगडाच्या काळजाचे झाले होते. ते माझ्या आईवर ओरडत होते, निर्लज्ज बाई, तू मला मुलगा झाला असे सांगत राहिलीस आणि मी माझ्या घरी मुलगा झाला आहे असे छाती ठोकपणे सांगत राहिलो. पण तू या नपुंसकाला जन्म देऊन माझ्या चेहऱ्यावर काळीमा फासली आहे. मी खानदानातच नाही तर जगात कोणाला तोंड दाखवू शकत नाही आणि तू म्हणते की हा तुझा मुलगा आहे. शेवटी तू किन्नरला जन्म दिला. हे सत्य किती दिवस लपवून ठेवणार?
जे सत्य आईने वडिलांपासून लपवून ठेवले होते ते आज अचानक उघड झाले होते. मी माझ्या मोठ्या बहिणीच्या बांगड्या घालून नेटचा दुपट्टा घेऊन काजळ लावून कुठल्या तरी गाण्यावर नाचत होतो. तेव्हा अचानक माझे वडील त्यांच्या दुकानातून घरी परतले होते आणि मला असे पाहून दंग झाले होते. आजपर्यंत मी कधी वडिलांसमोर अशा प्रकारचा पेहराव केला नव्हता. असेच वडील मला नेहमी बहिणींसोबत पाहत असत, पण आज पहिल्यांदा जेव्हा वडिलांनी मला या रूपात पाहिले तेव्हा त्यांना धक्काच बसला आणि माझी आई गेली दहा वर्षे जे सत्य त्यांच्यापासून लपवत होती ते समजले. सुरुवातीला वडिलांचा विश्वासच बसत नव्हता. ते रागात म्हणू लागले, हा काय अवतार केला आहेस? मुलींसारखी ओढणी का घेतली आहेस? बांगड्या घालायची हिंमत कशी झाली तुझी? तितक्यात बाबा पुढे आले आणि माझ्या ओठाची लाली साफ करायला लागले. तेव्हा नकळत माझ्या तोंडातून बाहेर पडले की बाबा, मला हे सर्व करायला आवडते. मला मुलींच्या गोष्टी आवडतात, मला मुलाच्या गोष्टी आवडत नाही. मला मुलगी व्हायची आहे. आणि हे ऐकून वडिलांनी माझ्या तोंडावर जोरदार चापट मारली. माझं चालणं, बोलणं, रंग सगळं काही मुलींसारखं होतं, पण माझ्या वडिलांना हे पहिल्यांदाच कळलं. आणि नंतर त्यांना समजले की मी त्यांचा मुलगा नाही तर तृतीयपंथी आहे. आणि यावेळी वडिलांनी घरात गोंधळ घातला. माझा हात धरून मला घराबाहेर उभे केले. वडिलांच्या या गोंधळावर परिसरातील सर्व लोक जमा होऊ लागले. कालपर्यंत जी मुलं माझ्याशी खेळताना माझ्या वागण्या बोलण्यावरून हसत खेळत होती, आज त्यांना माझी वस्तुस्थिती कळताच उघडपणे माझी चेष्टा करत होती. गर्दी झाली आणि मग सगळेजण माझ्याकडे डोक्यापासून पायापर्यंत डोळे फाडून पाहत होते, जणू मी दुसऱ्या ग्रहावरून आला आहे. सगळ्यांच्या डोळ्यातला अपमान मला जाणवत होता. माझी आई धावत धावत माझ्याकडे आली. तिला जगाच्या नजरेतून मला वाचवायचे होते, पण माझ्या वडिलांनी माझ्या तोंडावर असे मारले की जगासमोर माझा अपमान झाला. वडिलांच्या तोंडून निघालेला किन्नर हा शब्द माझ्या कानात घुमत होता आणि मला स्वतःलाच धक्का बसला. वयाच्या दहाव्या वर्षी मला किन्नर म्हणजे काय हे चांगलंच माहीत होतं, कारण आमच्या गल्लीत मुलांच्या जन्माच्या वेळी ते लोक येत असत आणि माहीत नाही का पण मला त्यांची खूप भीती वाटत होती. त्यांच्या कठोर चेहऱ्यावर खूप मेकअप करून नाचताना ते मला कुठल्या तरी दुनियेतील असल्यासारखे वाटत होते. सगळी मुलं त्यांच्या मागे आवाज करत, चेष्टा करत हिंडत असत आणि आज वडील मला त्या लोकांमध्ये सामील करत होते. मी घाबरून आईच्या छातीला मिठी मारली होती. तिथे उपस्थित असलेल्या गर्दीतून कोणाचा तरी आवाज ऐकू आला. मी पूर्वी म्हणायचो, मला हा मुलगा बरोबर वाटत नाही, तो मुलींसारखा वागतो, त्याचे वागणेही तसेच आहे आणि तोंड तर बघा, किती वर्षांपासून हा मुलगा म्हणून आमच्या मुलांशी खेळत आहे.
याच्यामुळे आमच्या मुलांवरही वाईट परिणाम होईल. त्याला या परिसरातून बाहेर काढा. असे होऊ नये की याच्यासोबत राहून आपल्या मुलांचे वर्तनही असेच होईल. माहीत नाही कोण होता तो निर्दयी माणूस जो अशा गोष्टी बोलून माझ्या वडिलांचा राग वाढवत होता. त्याच्या बोलण्याने खरंच आगीत तूप ओतले आणि वडिलांनी बोट वर करून आईला सांगितले की आता हा आमच्या घरचा उंबरठा ओलांडणार नाही. तीन मुलींनंतर तू याला जन्म दिलास, त्यामुळे माझ्या घरी मुलगा आला आहे असे मला वाटले. तुझ्या पोटी मुलगा झाला याचा मला आनंद होता, पण मला कल्पना नव्हती की तू इतकी वाईट स्त्री आहेस की तू एका किन्नराला जन्म दिला आणि त्याला मुलाचे नाव दिले. जशी तू माझ्या भावनांशी खेळली आहेस, तुला इथंच मारून टाकायची इच्छा होते, परंतु हे माझ्या नियंत्रणात नाही. म्हणून त्याला आत्ता आणि याच वेळी इथून बाहेर काढ, अन्यथा मी या नपुंसकाला मारून टाकेन. वडिलांना दया आली नाही. ते त्यांच्या मनातलं सांगून लगेच घरात गेले आणि आई रस्त्याच्या मध्यभागी मला मिठी मारून रडत होती. या गल्लीत एक नपुंसक मूल आहे ही बातमी किन्नरांना कोणी दिली होती माहीत नाही आणि काही वेळातच त्यांचा ग्रुप आमच्या घराबाहेर पोहोचला. त्यांना पाहताच मी आईच्या कुशीत लपण्याचा प्रयत्न केला आणि आईने मला घट्ट मिठीत घेतले, पण ते लोक मला घेऊन जाऊ लागले. माझी आई आणि बहिणी उभ्या राहून रडत होत्या, पण कोणालाच आमची दया आली नाही. एक उंच किन्नर पुढे आला आणि मला आईच्या मिठीतून वेगळे केले आणि आईच्या ओरडण्याकडे दुर्लक्ष करून मला त्यांच्यासोबत ओढायला सुरुवात केली. आई रडत रडत माझ्या मागे धावत होती, पण त्याच्यावर त्याचा काही परिणाम होत नव्हता. मी त्यांचे मूल असूनही मी त्यांचे मूल असून माझ्यावर माझ्या आईचा अधिकार नसल्याचे त्यांनी सांगितले. माझ्या आईला खूप त्रास होत होता, पण त्याने मला त्याच्याबरोबर जिथे त्याची संपूर्ण लोकं राहत होती तिथे नेले. माझी आई काही करू शकत नव्हती. तिला कोणाचाही आधार नव्हता आणि तिथले सगळे लोक इतके निर्दयी होते की त्यांना मी निघून जावे अशी त्यांची इच्छा होती. मग मला किन्नरांच्या वस्तीत राहावे लागले आणि इथून खरा माझ्या आयुष्यातील अंधार सुरू झाला. या वस्तीतला प्रत्येक क्षण माझ्यावर भारी होता. इथे उंचरुंद लोक होते जे स्त्रियांच्या पोशाखात खूप मेकअप करून फिरत होते. सुरुवातीला मला त्यांच्यात पूर्णपणे वेगळं वाटत असायचं. मग हळूहळू माझ्या गुरुआईने मला नाचायला शिकवलं आणि मी पण त्यांच्यासारखा मेकअप करायला लागलो. जसं जसं माझं वय वाढत होतं माझे सौंदर्य खुलून आले होते आणि मी सर्वांच्या हृदयाचे ठोके बनले होते. आता माझे नाव पिंकी होते आणि लोक मला मुलगी म्हणून पाहू लागले होते. मी प्रत्येक कार्यक्रमाचा जीव बनले होते आणि माझ्या गुरुसाठी कमाईची मशीन.
माझ्या गुरुआईला सगळ्यात जास्त माझे पैसे मिळत असे आणि मला प्रत्येक मोठ्या कार्यक्रमात पाठवले जायचे जिथे जास्त पैसे मिळतील. आजही मी एका मंत्र्याच्या लग्नात नाचत होते आणि भूतकाळातील बंद गल्ल्यांमध्ये या जगापासून दूर जात असताना अचानक मला माझ्या कमरेवर कोणीतरी बोटे ठेवल्याचा भास झाला आणि मी वेदनेने डोळे उघडले. दारूची दुर्गंधी दरवळत होती आणि माझ्या अगदी जवळ मंत्र्याचा मुलगा माझ्या अस्तित्वाशी खेळू पाहत होता. मी घाबरून मागे फिरले. मद्यधुंदी अवस्थेत तो नियंत्रणाबाहेर जात होता. आजच्या आधी कोणत्याही कार्यक्रमात असे घडले नव्हते, म्हणूनच मी घाबरले होते. तो अचानक पुढे आला आणि मला त्याच्या मिठीत घ्यायला लागला, म्हणून मी त्याला मागे ढकलले आणि स्टेजवरून उतरून माझ्या कारकडे पळत सुटले. आमचे गुरु आमच्यासोबत गाडी आणि ड्रायव्हर पाठवत असत. मी त्याला ताबडतोब परत निघण्यास सांगितले आणि जेव्हा मी घरी पोचले तेव्हा माझ्या गुरूंना मला इतक्या लवकर आलेलं पाहून आश्चर्य वाटले. मी त्यांच्या पायाशी बसले आणि मंत्र्याचा मुलगा कसा मर्यादा ओलांडत होता ते सांगितले. माझे म्हणणे ऐकून गुरुआई अचानक रागाने उभ्या राहिल्या आणि म्हणाल्या, पैसे एका कामासाठी दिले जातात आणि दोन दोन कामं करायला बघतात. या लोकांचा दर्जाच छोटा आहे. त्यांना हे सर्व करायचे होते तर मला आधी सांगितले असते, जास्त पैसे घेतले असते. गुरुआईचे शब्द ऐकून माझ्या अंगावर काटा उभा राहिला आणि मला प्रथमच जाणवले की मी जिथे आहे ती जागा अजिबात सुरक्षित नाही. माझी गुरुआई या घाणेरड्या कृत्यांसाठी तयार होती. मला मुलीसारखं नटून थटून राहायला आवडत होतं. हे जरी खरं असलं तरी मी परपुरुषाशी असा संबंध ठेवण्याचा विचारही करू शकत नाही. थोडा वेळ गेला होता की मंत्र्याच्या मुलाचा फोन आला आणि माझ्या गुरुआईने एका रात्रीची किंमत ठरवायला सुरुवात केली. हे सर्व ऐकत मी तिथेच उभी होते. माझ्या तर पायाखालची जमीनच निघून गेली. जेव्हा वीस हजारांसाठी माझी गुरुवाई एका रात्रीसाठी मला त्या अमीरजाद्याकडे सोपवायला तयार झाली. मी संकोचून माझ्या गुरुकडे बघितले तर ते म्हणू लागले, पिंकी बेटा, समजून घे, आपल्याला तरुण असेपर्यंतच कमावता येते. आपले म्हातारपण खूप वेदनादायी असते. माझेच बघ, मी तरुण होते तोपर्यंत प्रत्येक कार्यक्रमात लोक माझ्यावर हजारो रुपये खर्च करायचे. माझ्यापेक्षा सुंदर कोणीच नव्हते. पण आज कोणी एक रुपयासुद्धा द्यायला तयार नाही. म्हणूनच तू सुद्धा तुझ्या तारुण्याचा फायदा घेऊन इतका पैसा कमाव की म्हातारपणात काही अडचण यायला नको. आपल्याकडे घर, बायको आणि मुले नाहीत. स्वतःच्या भविष्याचा विचार करायला हवा. माझ्या गुरुने मला ड्रायव्हरसोबत परत जाण्याचा आदेश दिला. त्यांची इच्छा होती मी मंत्र्यांच्या मुलाला खुश करावे, म्हणजे आमची चांदी होईल.
आणि मी जड पायाने गाडीत बसले. पण त्या मद्यधुंद माणसासोबत रात्र घालवण्याचा विचार मी नक्कीच करू शकत नव्हते. मी ना पुरुष होते ना स्त्री. मी काय होते, कोण होते, मला स्वतःलाच काही कळत नव्हते. मी कसं काय पुरुषाच्या खोलीत जाऊ शकते हा विचार करून माझ्या नसा फुटायला लागल्या. आणि मग मी एक निर्णय घेतला ज्याचा मी कधी विचारही केला नव्हता. ड्रायव्हरला काही आवश्यक वस्तू घ्यायच्या आहेत असे सांगून मी एका मोठ्या दुकानात गाडी थांबवली आणि विचार न करता दुकानात प्रवेश केला. मी याआधी दोनदा इथे आले होते आणि मला माहीत होतं की इथं मागच्या बाजूला एक दरवाजा दुसऱ्या रस्त्याकडे उघडतो. मी दुकानात शिरले आणि दुसऱ्या दारातून पळत सुटले. काहीही ठिकाणा नव्हता, मुक्कामाचा पत्ता नव्हता. एवढंच ठरवलं होतं की मी कोणत्याही पुरुषाची शिकार होणार नाही. मला माझ्या वडिलांसारख्या माणसांचा तिरस्कार आहे, जे आमच्यासारख्या लोकांना त्यांच्या मनोरंजनासाठी त्यांच्या सुखदुःखात आमंत्रित करतात, पण आमचा स्वीकार कधीच करत नाहीत. हे लोक आमच्या आशीर्वादावर विश्वास ठेवतात, परंतु आम्हाला कधीच स्वीकारत नाहीत. अशा माणसाशी मी संबंध ठेवू शकत नाही. विचार न करता मी तासभर धावत होते. मी खूप पुढे आले होते. थकल्यावर एका दाराला टेकून बसले. खूप वेळाने श्वास घेत शांत झाले. तेव्हा मी विचार करू लागले, पुढे काय होणार? मी कुठे जाणार? ओळख कशी लपवणार? मी कितीही प्रयत्न केले तरी मी एक किन्नर आहे हे सत्य लपवू शकणार नाही. ते एक मोठे घर होते, ज्या घरात मी बसले होते दारात मी बसले होते. एक काळी कार आली आणि घरात शिरली. गाडीच्या प्रकाशात माझ्या अस्तित्वाची सत्यता दिसू नये म्हणून मी स्वतःला लपवत होते. मला तिथं बसून अजून थोडा वेळ झाला होता आणि मी तिथून उठण्याचा विचार करत होते. तेवढ्यात त्या घरातून गार्ड बाहेर आला आणि म्हणाला की तुम्हाला आत बोलवले आहे. हे ऐकून मी अस्वस्थ झाले. मला माहीत नाही कोणाचे घर आहे आणि कोणीतरी मला आत का बोलावत आहे. त्या गार्डने माझ्या चेहऱ्यावरची अस्वस्थता पाहिल्यावर तो म्हणाला, काळजी करू नका, मालक लोक खूप चांगले आहेत. मला माझ्या पुढच्या वाटेची कल्पना नव्हती, पण जे लोक मला आत बोलवत होते एकदा त्यांना भेटायला काय हरकत आहे? तसेही माझ्याकडे गमावण्यासारखे काय उरले होते? माझी ना कुठली जात होती ना कुठली ओळख. त्या गार्डच्या मागे मी घरात गेले. आतून तो आलिशान बंगला होता. माझ्यासमोर एक मध्यमवयीन माणूस बसला होता. त्याने माझ्याकडे पाहून हसून मला त्याच्यासमोर बसायला सांगितले. त्याची नजर माझ्या शरीरावर खिळली होती आणि मी विचार करत होते की मी आत येऊन चूक तर केली नाही ना? तो माणूस हसत म्हणाला, असं वाटतंय तू मला ओळखलं नाही. तू थोड्या वेळ वेळापूर्वी ज्या कार्यक्रमात नाचत होती ना, त्या कार्यक्रमाचा मी हिस्सा होतो आणि मंत्र्याच्या मुलाने तुझ्याबरोबर चुकीचे काम करण्याचा प्रयत्न केला होता.
त्या माणसाचं बोलणं ऐकून माझ्या डोक्यावर आभाळ कोसळलं होतं. माझ्यावर तोच मुहारा बरोबर बसत होता की आगीतून उठले आणि फुफाट्यात पडले. मी घाबरून त्याच्याकडे बघितल्यावर तो म्हणू लागला, काळजी करू नकोस, तू इथे सुरक्षित आहेस. तुला दारात बसलेले पाहून मी तुला ओळखले आणि मला अंदाज आला. तेव्हापासून तू अस्वस्थ होऊन या अंधाऱ्या रात्री येथे एकटीच बसली आहेस. म्हणूनच मी तुला आत बोलवले आहे. तुझे आशीर्वाद मला नक्कीच मिळतील याची मला खात्री आहे. जगातील सर्व पैसा असूनही मी आणि माझी पत्नी अनेक वर्षापासून अपत्यहीन आहोत आणि तू आम्हाला आशीर्वाद द्यावा अशी माझी इच्छा आहे. मला त्याच्या वागण्यात माझ्याबद्दल खूप इज्जत दिसत होती आणि मला पहिल्यांदाच कोणीतरी इतकं मृदू आणि विनवणी करणारे भेटले होते. नाहीतर आमची इज्जत कोणी करत नाही, उलट लोकांना आमची मस्करी करण्यातच मजा येते, हे मी पाहिले होते. मी त्यांना मूल होण्यासाठी मनापासून प्रार्थना केली आणि त्याचवेळी मला एक रात्र राहण्याची परवानगी द्यावी अशी विनंती केली. त्यांची पत्नीही तेथे आली होती. ती एक धार्मिक स्त्री होती. त्या पती पत्नी दोघांनी मला त्यांच्या घरी एक रात्र राहण्याची परवानगी दिली. निदान एक रात्र तरी निवारा होता असा विचार करून मला थोडा दिलासा मिळाला आणि मी त्यांनी दिलेल्या खोलीत गेले. पण थकवा आणि तणावामुळे माझी तब्येत बिघडली आणि मला ताप आला. सकाळी जेव्हा त्या पती पत्नी दोघांना ही बाब समजली तेव्हा त्यांनी डॉक्टरांना बोलावून मला काही दिवस राहण्यास सांगितले आणि माझे उपचारही सुरू केले. डॉक्टरांनी सांगितले की मला विषाणूजन्य ताप आहे आणि तो आठवडाभर राहील. हा एक आठवडा मी नवरा बायको दोघांच्या घरी घालवला. ते दोघेही खूप छान आणि काळजी घेणारे होते आणि म्हणूनच मी बरी होताच त्या दोघांकडे काम मागितले होते. मी त्यांच्या घरात कोणत्याही प्रकारच्या नोकरीसाठी तयार होते. मला फक्त जगाच्या नजरेपासून दूर एक सुरक्षित जागा हवी होती. मला खात्री होती की मी त्या सीमा भिंतीतून बाहेर पडले तर माझ्या गुरूंना मला शोधणे अवघड जाणार नाही, कारण किन्नरांचे जाळे खूप सुरक्षित आणि मजबूत आहे आणि त्यांच्यासाठी त्यांचा व्यक्ती शोधणे फारसे अवघड काम नाही. त्या पती पत्नी दोघांनी मला त्यांच्या घराची साफसफाई करण्याचे काम दिले आणि मी आनंदाने त्या कामात सहभागी झाले. पण काही आठवड्यानंतर मला माझ्यात एक विचित्र बदल जाणवू लागला. मला सतत मळमळ आणि चक्कर यायची. माझे शरीर घामाने भिजून जायचे आणि मला माझ्या पायावर उभे राहणे कठीण होत होते. आणि मग दुसऱ्या महिन्यात मला कळलं की मी गरोदर आहे आणि हे ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. माझ्यासारखी किन किन्नर गरोदर राहिली हे कसं शक्य होतं यावर माझा विश्वास बसत नव्हता. माझे कोणाशीही संबंध नव्हते ना मी पूर्ण स्त्री होते. आणि मग असे एक रहस्य माझ्यासमोर उघड झाले ज्याने माझ्या अंगावर काटा उभा राहिला. माझ्या मालक आणि मालकिनीने मला अशी गोष्ट सांगितली ज्याचे मला खूप आश्चर्य वाटले. त्यांनी सांगितले की मला ताप आला आणि ते मला दवाखान्यात घेऊन गेले. तिथे काही चाचण्या केल्यावर कळले की मी नैसर्गिकरित्या माझे आतील शरीर पूर्णपणे स्त्री आहे.
केवळ बाह्यतः माझ्याकडे काही मर्दानी वैशिष्ट्ये आहेत आणि म्हणूनच माझ्या आईला वाटले की मी मुलगी नाही तर मुलगा आहे. माझ्यावर छोटीशी शस्त्रक्रिया झाली असती तर मी पूर्णपणे मुलगी झाली असते, कारण निसर्गाने मला मुलीच्या स्टाईलमध्ये बनवले आहे. मी सामान्य स्त्रियांप्रमाणे गरोदर होऊ शकते आणि त्यांच्यासारखं आयुष्य जगू शकते. हे ऐकून माझ्या मालकाने आणि मालकिनीने ठरवले की ते माझ्या शरीराचा उपयोग त्यांच्या मुलाच्या जन्मासाठी करतील आणि माझ्या तापात त्यांनी त्यांच्या बाळाचा गर्भ माझ्या शरीरात घातला. खरे तर माझ्या पोटात वाढणारे मूल माझे नसून माझ्या मालकाचे होते, जे I V F प्रक्रियेद्वारे माझ्या गर्भाशयात टाकण्यात आले. मालक आणि मालकिनीचे बोलणे ऐकून मी थक्क झाले. त्यांच्या म्हणण्यानुसार मी किन्नर नसून एक महिला आहे, जिला फक्त एक छोटीशी शस्त्रक्रिया आवश्यक होती आणि त्यानंतरच मला माझी खरी ओळख मिळेल. त्या पती पत्नी दोघांनी त्यांच्या चुकीबद्दल माझी माफी मागितली. माझ्या परवानगीशिवाय त्यांनी त्यांचे मूल माझ्या आत ठेवले होते, पण त्याचवेळी मला माझ्या हक्काच्या आयुष्यात परत येण्यास मदत करतील असे ते बोलू लागले. माझ्या शस्त्रक्रियेचा खर्च उचलायलाही ते तयार होते आणि मला एक नॉर्मल मुलीचं आयुष्य द्यायलाही तयार होते. त्यांचे बोलणे ऐकून मी पोटावर हात ठेवला आणि त्या मुलाचे अस्तित्व जाणवू लागले, ज्याच्यामुळे मला माझी खरी ओळख मिळणार होती. माझ्या समाधानासाठी त्यांनी माझी अनेक डॉक्टरांशी भेट करून दिली आणि त्यांना भेटल्यावरच मला समजले की मुलीचे स्वरूप मुलांसारखेच असते. त्यांचे शरीर जरी मर्दानी असले तरी नैसर्गिकरित्या त्यांचे अंतर्गत अवयव स्त्रियांसारखे असतात आणि दुसरीकडे काही मुले दिसायला मुलींसारखे दिसतात आणि त्यांचा आवाज गोड असतो, परंतु त्यांचे अंतर्गत अवयव पूर्णपणे पुरुषी आहेत. त्यांच्याकडे मर्दानी शुक्राणू निर्माण करण्याची क्षमता देखील आहे आणि ते पूर्णपणे मर्दानी आहेत. पण जर पालकांना योग्य माहिती नसेल, चांगल्या डॉक्टरांचा सल्ला मिळाला नाही तर अशी मुले स्वतःला किन्नर समजतात आणि जगही त्यांना किन्नर होण्यास भाग पाडते, निंदा आणि वाईट वागणूक देते. नऊ महिन्यानंतर मी एका निरोगी मुलाला जन्म दिला आणि ते मूल माझ्या मालक आणि मालकिणीचं अमानत होते, म्हणून मी त्या मुलाला त्यांच्या मांडीवर ठेवले. माझ्या मालक आणि मालकिणीने माझ्यावर पूर्णपणे उपचार केले आणि आज मी एक निरोगी मुलगी आहे. आजच्या युगात अशा अनेक संस्था कार्यरत आहेत ज्या आमच्यासारख्या लोकांना मदत करत आहेत, जेणेकरून आमच्यासारख्या मुलांना मोफत उपचार मिळावेत. शस्त्रक्रिया आणि औषधांद्वारे आपण आपली खरी ओळख पुन्हा मिळवू शकतो. माझी सर्व पालकांना विनंती आहे की जर तुम्हाला तुमच्या मुलामध्ये काही बदल जाणवत असतील आणि तुम्हाला त्याच्या जीनच्या बाबतीत काही समस्या किंवा तणाव असेल तर एकदा तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि आमच्यासारख्या लोकांनी किन्नर होण्याचे टाळावे, जे निसर्गतः किन्नर नाहीत. कथा आवडली असेल तर लाईक करा आणि अशाच कथा ऐकण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.